नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण स्क्रीनवर बघू शकता मित्रांनो, दिनांक चार पाच डिसेंबर तारखेला महाराष्ट्रामध्ये काही काही भागामध्ये आपल्याला <clears throat> पाऊस बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, नाशिकच्या परिसरामध्ये आपल्याला रिमझिम पाऊस बघायला मिळू शकतो चार ते पाच तारखेला. तर मित्रांनो, कल्याण, डोंबिवली, मुंबई, कोकण किनारपट्टीच्या भागात मित्रांनो आपल्याला मध्यम तर कुठे कुठे जोरदार पाऊस आणि वारे बघायला मिळू शकता. तसं मित्रांनो, अहिल्यानगर, श्रीरामपूर, विजयपूर या भागात देखील आपल्याला चार पाच तारखेच्या सुमारात आपल्याला वातावरणात मोठा बदल झालेला बघायला मिळेल. तसं श्री छत्रपती संभाजीनगरच्या पश्चिमी भागात देखील आपल्याला ढगाळ वातावरण तर कुठे कुठे रिमझिम पाऊस बघायला मिळू शकतो. कन्नड, सिल्लोड, चिखली, पाचोरा ह्या भागात देखील मित्रांनो सिल्लोडमध्ये आपल्याला रिमझिम पाऊस बघायला मिळू शकतो. तसं मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव, धुळे, शिरपूर, साक्री, नंदुरबार ह्या भागात मित्रांनो आपल्याला तुरळक भागामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळेल, तर कुठे कुठे रिमझिम पाऊस बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, तो जोर आहे कमी दाबाचं जे क्षेत्र तयार झालेलं आहे मित्रांनो चार पाच तारखेला, ते आहे नंदुरबार, नवापूर ह्या भागात. मित्रांनो, आपल्याला नंदुरबारच्या पूर्ण परिसरामध्ये आपल्याला जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस विजांच्या कडकडाटासह आणि कुठे कुठे वारे देखील आपल्याला बघायला मिळू शकता. तर नंदुरबारमध्ये मित्रांनो आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो चार ते पाच तारखेच्या सुमारात. तर मित्रांनो, इकडे जर बघितलं वाशिम, नांदेड, तर नांदेडच्या पूर्व परिसरामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळेल, तर कुठे कुठे वारे बघायला मिळू शकता. तर मित्रांनो, चंद्रपूर, कापसी, नागपूर ह्या भागात आपल्याला वातावरण कोरडे बघायला मिळेल. ह्या भागात आपल्याला कुठेही पावसाची शक्यता नाही आहे. तर मित्रांनो, पुणे, पुणेच्या आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला रिमझिम तर कुठे कुठे दोन तीन दिवस आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळेल. पावसाची शक्यता कमीशी मित्रांनो पुणेच्या परिसरामध्ये. तसं मित्रांनो, इकडे चिपळूण, सातारा या भागात देखील आपल्याला वातावरण कोरडेच बघायला मिळेल. अधूनमधून ढगाळ ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, मोसम बदललेला आहे, थोडंसं वातावरणात बदल झालेला आहे. तर चार ते पाच तारखेला आपल्याला महाराष्ट्रामध्ये ह्या भागात आपल्याला स्क्रीनवर बघू शकता आपण नाशिक, मालेगाव, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, श्री छत्रपती संभाजीनगर, पालघर, मुंबई ह्या भागात मित्रांनो आपल्याला हलका तर कुठे कुठे जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. तर मित्र मित्रांनो, ही होती छोटीशी अपडेट. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.